सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस बारा सतरा सत्याहत्तर.
नाशिक पुणे महामार्गावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेत. या खड्ड्यांमध्ये आदळून मोटारसायकलचा अपघात झाला आणि या अपघातामध्ये दोन जण रात्री गंभीर जखमी झाले होते, तर त्यांचा मृत्यूही झालाय अशीही चर्चा होती. त्यामुळं संतप्त झालेल्या गुंजाळवाडीच्या तरुणांनी नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावर गुंजाळवाडी शिवारात रात्री रास्ता रोको आंदोलन केलं. तर येत्या दोन दिवसामध्ये या राष्ट्रीय महामार्गावरील खड्डे बुजवण्याला सुरुवात केली जाईल असं आश्वासन टोल कंपनीचे व्यवस्थापकांनी दिलंय आणि त्यानंतर हा रास्ता रोको मागे घेतला गेलाय. नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावरील आळेखिंड ते करेघाट या दरम्यान ठिकठिकाणी मोठे खड्डे पडलेत. या खड्ड्यांमधून मार्ग काढताना वाहनचालकांना खूप तारेवरची कसरत करावी लागतीये. गुंजाळवाडी परिसरामध्ये अक्षरशः महामार्गाची चाळण झाली आहे. इथं महामार्गावर डांबर शिल्लक नाहीये. त्यामुळं आतापर्यंत या महामार्गावर अनेक अपघात झालेत. अनेकांना अपंगत्व आलंय, अनेकांचा जीव गेलाय, तर अनेक जण कायमस्वरूपी अपंग झालेत. त्यामुळे या टोल प्रशासनाविरोधात नागरिक आणि वाहनधारकांनी संताप व्यक्त केलाय आणि यातूनच काल संध्याकाळी साडेसात ते आठच्या दरम्यान एक अपघात झाला. एका अज्ञात वाहनानं दुचाकीला दिलेल्या धडकेमध्ये दुचाकीवरील दोघेजण गंभीर जखमी झाले होते. या अपघाताची माहिती समजताच गुंजाळवाडी परिसरातील तरुणांनी महामार्गावर उतरत रास्ता रोको आंदोलन केलं. पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल पवार यांच्यासह पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. जोपर्यंत महामार्ग विभाग अधिकारी आणि टोल प्लाझा कंपनीचे अधिकारी येत नाही तोपर्यंत हे रास्ता रोको आंदोलन मागे घेणार नाही असा पवित्रा या संतप्त तरुणांनी घेतला होता आणि बराच वेळ रास्ता रोको आंदोलन केलं. त्यानंतर पोलिसांच्या सूचनेवरून एका बाजूनं वाहतूक सुरळीत केली गेली. दोन तासानंतर टोल प्लाझा कंपनीचे व्यवस्थापक शर्मा हे आंदोलनस्थळी आले. डांबर प्लांटचं काम सुरू आहे. दोन दिवसामध्ये कऱ्हेघाट ते आळेखिंड या परिसरात महामार्गावर पडलेले सर्व खड्डे बुजवले जातील असं आश्वासन त्यांनी दिलंय. मात्र जर तुम्ही दोन दिवसात ही कार्यवाही केली नाही तर आम्ही कोणत्याही क्षणी महामार्गावर उतरून महामार्ग बंद करू असा इशारा गुंजाळवाडीचे सरपंच गुंजाळ यांनी टोल प्लाझा कंपनी आणि राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांना दिलाय.
भारतीय राष्ट्रीय राजमार्ग पर खेड टू सिन्नर का प्रोजेक्ट कर रहे हैं और इसमें यहाँ से जो भी गड्ढे हैं वो विद इन दो, दो दिन में हम रिपेयरिंग करना स्टार्ट कर देंगे और विद इन पंद्रह बीस दिन में यहाँ से घाट से लेके और संगमनेर बाईपास क्लियर कर देंगे।
वो घाट से ये घाट. हाँ.
यस.
दो से तीन दिन में आपको क्लियर करके मैं इस ये पेच है ना इसको क्लियर करके देता हूँ और बाकी मैं कंटिन्यू काम रखूँगा और वहाँ से यहाँ तक आपके जितने भी गड्ढे हैं वो आपको विद इन पंद्रह दिन में भर के देता हूँ।
गड्ढे में पेड़ भी
खाली खाली दोन मिनिटं.
और जब तक जब तक आप रास्ता नहीं करते तब तक टोल फ्री होना चाहिए सबको.
हाँ सर, टोल का एक्चुअली है वो एन एच आई का है।
नहीं, ये नहीं जाएगा वो.
और लोकल का भी लोकल का भी टोल
आप आप बताओ.
मैं मैं
लेते हैं आप?
लोकल का भी टोल लेते.
आपका रिक्वेस्ट के लिए मैं बोल सकता हूँ लेकिन प्रावधान नहीं रख सकता।
अभी आपके पास ये कॉन्ट्रैक्ट कब से आया है?
अभी मेरे को हो गया तीन महीना लगा अप्रोक्स सर.
तीन महीने हो गए. तीन महीने से ये आपने बैरिकेड लगा के रखा है.
हाँ, तो ती, ये ये लगाए, ये क्यों लगाए तीन महीने से?
नहीं नहीं एक्चुअली एक्चुअली क्या है, अभी अभी रेनी सीजन चल रहा था, रेनी सीजन चल रहा था तो इस पर कोल्ड मिक्स में हम काम भी कर रहे थे, हमारी टीम भी काम कर रही थी.
आठ आठ दिन में आपके लोग आते हैं, यहाँ पे मिट्टी डालते हैं.
पहले भी ऐसा हुआ, हम इसके गड्ढे के रिपेयरिंग करके गए. लास्ट मोमेंट पे यहाँ पे आप देखिए, मैं दो पेज सी सी से सी सी से भी किए है.
नाशिक पुणे जो हायवे आहे आमच्या गुंजाळवाडी हद्दीमध्ये या ठिकाणी एक तासापूर्वी दोघा जणांचा डायरेक्ट ॲक्सिडेंट झाला आणि दोघंही जण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. दैनंदिन आम्ही गुंजाळवाडी ग्रामपंचायतच्या वतीने निवेदन त्यांना एकदा दिलं होतं. त्याचप्रमाणे जनसंघर्ष संघटना या संघटनेने सुद्धा वेळोवेळी या ठिकाणी निवेदन देऊन सुद्धा अतिशय बेजबाबदारपणाने ही जी सर्व जी टीम आहे या हायवेची, टोल घ्यायचं तर काही थांबत नाही, परंतु तुम्ही रस्ता जर बघितला, आता हे बॅरिकेड लावलेलं आहे, याला जे रिडीम आहे ते पण दिसत नाही आणि सगळ्या रस्त्याला रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे हेच पण कळत नाही. अशा यांच्या चुकीनं या ठिकाणी बरेच जीव त्यांच्या चुकीनं या ठिकाणी गेलेला आहे आणि अतिशय बेजबाबदार बेजबाबदार बेजबाबदारपणाने ते या ठिकाणी त्यांचं काम आहे. तरी मी या ठिकाणी सर्व युवक आम्ही या ठिकाणी थांबलो होतो आणि रास्ता रोको आम्हाला या ठिकाणी थोड्या वेळ केला होता, परंतु पोलीस डिपार्टमेंटच्या त्यांनी थोडीशी रिक्वेस्ट केली, त्यामुळे आम्ही या ठिकाणी थांबलेलो आहोत. रस्त्याचे जे अधिकारी आहेत त्यांना या ठिकाणी बोलावलेलं आहे. जर त्यांनी उद्या हे खड्डे जर भरले नाही, उद्या किंवा परवा एक दोन दिवसामध्ये, तर आम्ही या ठिकाणी रास्ता रोको, खूप मोठं रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. तरी मी प्रशासनाला या ठिकाणी विनंती करतो आहे, आपण या ठिकाणी लक्ष घालावं, कारण की आज आज दोन जीवांचे जीव गेले दोन जणांचे आणि आता दहा दिवसापूर्वी पण या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेले आहे. असे दैनंदिन ॲक्सिडेंट दोन तीन दिवसाला या राष्ट्रीय महामार्गाचे जे बेजबाबदार बेजबाबदारपणाने या ठिकाणी काम करतायत त्यांच्या चुकीमुळे जर कोणाचा जर जीव जात असेल तर हे आम्ही सहन करणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. जर उद्या परवा हे खड्डे जर रस्त्याचे जर भरले नाही तर त्यांनी टोल वसुली थांबवावी आणि टोल वसुली जर थांबवली नाही तर आम्ही रीतसर लोकशाही पद्धतीनं या ठिकाणी आंदोलन करणार आहोत, असे मी सर्व गुंजाळवाडी ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी सूचना.
वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.